तर बघा काय बातमी आहे, महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यात शालेय शैक्षणिक वर्षाच्या वेळापत्रकात मोठा बदल करण्यात आला आहे. यापूर्वी वार्षिक परीक्षा साधारणतः एप्रिलच्या मध्यापर्यंत होत असत. मात्र नव्या नियमानुसार परीक्षा मार्चपर्यंत पूर्ण करून एप्रिलपासून नवीन शैक्षणिक वर्ष सुरू करण्यात येणार आहे. स्वतः राज्याचे शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे यांनी याबाबत माहिती दिली आहे. दरम्यान शासनाच्या निर्णयामुळे श शैक्षणिक वर्षाचे कामकाज हे दोनशे दोनशे चौतीस दिवसांनी निश्चित करण्यात आले आहे. यासोबतच विद्यार्थ्यांसाठी उन्हाळी विशेष वर्गसुद्धा घेतले जाणार असून शालेय शिक्षणात नव्या सुधारणा करण्याचा निर्धार शासनाकडून बाबत करण्यात आला आहे. नक्कीच राज्यातील विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी राज्य शासनाने घेतलेला निर्णय राज्य निर्णय फारसा महत्त्वाचा असून या निर्णयाची विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी नोंद घेणं आवश्यक आहे. शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी या बदलाबाबत अधिकची माहिती दिली असून नव्या वेळापत्रकामुळे विद्यार्थ्यांना अधिक नियोजनबद्ध अभ्यास करता येईल असा दावा त्यांनी केला आहे. या संदर्भात राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार आठ ते पंचवीस एप्रिल या कालावधीत नियतकालिक मूल्यांकन चाचणी आणि संकलित चाचणी दोन परीक्षा आयोजित केल्या जाणार आहेत. मात्र शिक्षक आणि शिक्षण तज्ज्ञांनी परीक्षा एप्रिल अखेरपर्यंत लांबणार असल्याने उत्तरपत्रिकांच्या तपासणीसाठी आणि निकाल जाहीर करण्यासाठी वेळ कमी पडेल अशी चिंता व्यक्त सुद्धा व्यक्त करण्यात येत आहे. या संदर्भात मुख्याध्यापक संघ महासंघाने पदाधिकारी, शिक्षण आयुक्त व एन एन सी आर टीच्या अधिकाऱ्यांना भेटून वेळापत्रकात सुधारणा करण्याची मागणी करत आहे. त्यामुळे आता याबाबत नेमकं काय आणि अंतिम निर्णय होईल, प्रश्नपत्रिका तपासण्यासाठी टाईम कसा मॅ मॅसेज मॅनेज केला जाईल ही गोष्ट पाहण्यासारखी ठरणार आहे. दरम्यान उच्च शिक्षण क्षेत्रातही महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की सध्याच्या शैक्षणिक प्रणालीनुसार B Ed, B S C, B Ed अभ्यासक्रम चार वर्षाचा आहे. मात्र आता याऐवजी एक एक नवीन अभ्यासक्रम सुरू केला जाणार आहे. आता चार वर्षाचा एकात्मिक शिक्षक प्रशिक्षण अभ्यासक्रम I T E P लागू केला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. खरं तर हा अभ्यासक्रम राज्यात सुरू होतोय असं नाही, तर शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून हा नवीन अभ्यासक्रम केंद्र पातळीवर लागू करण्यात आला आहे. त्यामुळे आता यापुढे B A, B S C, B Ed एकात्मिक अभ्यासक्रम बंद बंद राहणार असून नवीन अभ्यासक्रम विद्यार्थ्यांसाठी सुरू होणार आहे. पण या अभ्यासक्रमाची रूपरेषा, प्रवेश प्रक्रिया आणि सामायिक प्रवेश परीक्षा राष्ट्रीय स्तरावर होणार आहे. विद्यार्थ्यांना यासाठी एन टीच्या संकेतस्थळावर नोंदणीसुद्धा करावी लागणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषदेकडून हा निर्णय घेण्यात आला असून यामध्ये राज्यातील सी ई टी सेलकडून या अभ्यासक्रमाची सामायिक परीक्ष प्रवेश परीक्षा घेतली जाणार आहे घेतल्या जाणार नाही. याऐवजी ही ही परीक्षा एन टीकडून घेतली जाणार आहे, एन टी एकडून घेतली जाणार आहे. त्यामुळे अधिक आधी सी ई टीसाठी नोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांना त्यांचे शुल्क परत केले जाणार आहे. शिक्षण क्षेत्रातील या बदलामुळे नव्या अभ्यासक्रमाची अधिक व्यापक पातळीवर तयारी करावी लागणार असल्याचं जाणकार लोकांचं म्हणणं आहे. तर एकंदरीत आता एप्रिलपासून नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होणार आहे आणि त्यासाठी मार्च अखेरपर्यंत परीक्षा पूर्ण केल्या जाणार आहे. पण या नव्या निर्णयावर विद्यार्थ्यांची कशी काय भूमिका राहणार हे पाहणं देखील तितकंच उत्सुकतेचं ठरणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती पण समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.